हरोली येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात. हरोली येथील जिल्हा परिषद शाळेत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेमध्ये हरोलीसह यड्राव, जांभळी, टाकवडे आणि नांदणी गावामधील एकूण 13 जिल्हा परिषद शाळांचा सहभाग आहे. दोन गटामध्ये लहान व मोठा गट या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून विविध सांघिक आणि वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. क्रीडा स्पर्धेचं आयोजन अत्यंत सुसंस्कृत आणि नेटकं नियोजन करण्यात आले आहे. हरोली येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी यांनी यासाठी उत्कृष्ट तयारी केली आहे. स्पर्धा दिवसभर चालणार असून एकाच दिवशी सर्व क्रीडा प्रकार संपवण्याचा उद्देश ठेवण्यात आला आहे. यामध्ये धावण्याची स्पर्धा, उंच उडी, लांब उडी, गोळाफेक, कबड्डी आणि खो खो अशा विविध स्पर्धांचा समावेश आहे. प्रत्येक क्रीडा प्रकारात लहान आणि मोठ्या गटासाठी वेगवेगळ्या वयोमानानुसार स्पर्धा पार पडत आहेत. स्पर्धांचं उद्घाटन सरपंच तानाजी माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केंद्र प्रमुख शिवाजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य तुषार गुजर, विजय भोसले, मोहसिन मुजावर, संतोष तमदलगे, M. K. Kamble, Ramchandra Mane यांच्यासह मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, हरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.